गोदापात्रात वाळू उपसा करणाऱ्या मजुराचा मृत्यू, अग्निशामक दलाकडून शोधकार्य सुरू. गेवराई तालुका प्रशासन गोदावरी पात्रात ठाण मांडून बसले, वाळू उपसा करणाऱ्यांवर ठोस कारवाई कधी होणार? गेवराई तालुक्यातील सावळेश्वर येथील गोदावरी नदी पात्रात वाळू उपसा करणाऱ्या मजुराचा बुडून मृत्यू झालाय. नबी हबीब शेख, वय वर्ष 25, राहणे ताडहादगाव या तालुका अंबड, जिल्हा जालना असे असून नबी शेख हे सावळेश्वर येथील नदीपात्रात वाळू उपसा करण्यासाठी क्रेनवर मजूर म्हणून आलेला होता. दरम्यान बुधवारी रात्री 8 वाजेच्या दरम्यान त्याचा पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाला असून अद्याप मृतदेह सापडलेला नाही. घटनास्थळी बीड व जालना अग्निशामक दलाकडून शोधकार्य सुरू आहे. गेवराई तहसीलदार संदीप खोमणेसह उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजपूत, पोलीस निरीक्षक धनंजय फराटे घटनास्थळी तालुका प्रशासन ठाण मांडून बसले आहे. मात्र एकीकडे वाळू उपसा बंद.